मागच्या 3 दिवसांपासून मुंबईसह ठाणे शहरामध्ये सीएनजीचा तुटवडा निर्माण झालाय आणि सीएनजी भरण्याकरता ठाण्यातल्या खोपट इथल्या सीएनजी पंपांवर वाहन चालकांनी मध्यरात्रीपासूनच वाहनांच्या रांगा लावलेल्या आहेत. ही रांग सीएनजी पंपापासून तब्बल 2 ते 3 किलोमीटर लांब गेलेली आहे. तर सीएनजी पंपावर कशी नेमकी सगळी परिस्थिती आहे या संदर्भात वाहन चालकांशी बातचीत करत या संपूर्ण घटनेचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शुभम कोळी यांनी.
सीएनजी पंपाला फटका बसून आजचा तिसरा दिवस आहे आणि तिसऱ्या दिवशी आपण ठाणे शहरामध्ये पाहिलं तर परिस्थिती जी आहे ती आता हळूहळू पूर्वपदावरती येत असली तरी देखील सीएनजी पंपाच्या मध्ये जे असतील मोठ्या रांगा वाहनांच्या लागल्याचं पाहायला मिळतंय. अनेक स्कूल बस असतील, अनेक रिक्षा, टॅक्सी, ओला उबेर असतील त्या अजूनही मोठ्या रांगेत अडकल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि मोठी गर्दी म्हणजेच की 4 ते 5 किलोमीटर लांबच लांब रांगा ज्या आहेत वाहनांच्या लागलेल्या आहेत आणि त्यानंतर कुठेतरी 4-5 तासानंतर जे आहे ते रिक्षा चालक असतील, वाहन चालक असतील यांना सीएनजी जी आहे ती मिळत आहे. कधीपासून तुम्ही लाईनीमध्ये आहात?
3 वाजल्यापासून लाईनीमध्ये आहोत सर आम्ही.
काय नेमकं कधी आला होता लाईन लावायला? किती वेळानंतर तुम्हाला सीएनजी मिळतोय?
रात्री आम्ही 1 वाजेपर्यंत होता. त्यांनी पंप 10 वाजताच बंद करून तुला बंद आहे म्हणले आणि नंतर 3 वाजता आला होता आम्ही सकाळी, तेव्हा 6 वाजता चालू केला यांनी पंप.
किती अडचण आला? CNG Pump बंद होता, किती नुकसान झालंय?
परवापासून रोजचा आमचा 1,500 ते 2 हजाराचं नुकसान आहे. परवापासून आम्हाला हे चालू आहेत आमचे.
दुपारी 12 वाजता मला वाटतं रविवारी प्रॉब्लेम झाला.
किती तुम्ही लाईन मध्ये?
लाईन आता मी आम्हाला 2.5 तास 3 तास झाला असेल.
निश्चित पाहिलं तर तब्बल पहाटेपासूनच अनेक प्रवासी जे आहेत, अनेक रिक्षा चालक जे आहेत ते या लाईनीमध्ये उभे आहेत आणि मोठा फटका त्यांना आर्थिक संकट देखील जे आहे ते बसल्याचं त्यांनी एकंदरीत सांगितलेलं आहे. त्यामुळे आता ठाणे शहरामध्ये सीएनजी पंपांची परिस्थिती ही पूर्वपदावरती आली असली तरी देखील रिक्षा चालक असेल किंवा ओला उबेर असेल यांच्यावरती मोठं सावट कुठेतरी अजूनही कायम आहे. Shubham Koli, Zee Media, Thane.
Zee 24 Taas.